Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. मधुमेहग्रस्तांना कॅल्शियमपूरक औषधामुळे हृदयरोगाचा धोका या विषयावर आपण आज बोलणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर मधुमेह असेल तर कृपया काळजी घ्या आणि दररोज कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतल्यास हृदयविकाराचा धोका वाढू शकतो असं संशोधनातून समोर आलं आहे. कॅल्शियम आपल्या शरीराच्या विकासासाठी खूपच जरुरी आहे, हे सगळ्यांनाच ज्ञात आहे. कॅल्शियममुळे हाडांचा आणि दातांचा विकास होतो, तसेच हृदयाचे ठोके नियंत्रित केले जातात. आपल्या शरीराला हजार मिलीग्रॅमपासून दीड हजार मिलीग्रॅम प्रतिदिन इतकं कॅल्शियम लागतं. शरीरातील कॅल्शियम कमी असेल तर डॉक्टर कॅल्शियमचं जास्त सेवन करण्याचा सल्ला देतात. मात्र रोज कॅल्शियमचे सप्लिमेंट्सने शरीराला फायदा होण्याऐवजी नुकसान ठरू शकते. मोठ्या प्रमाणात कॅल्शियम घेतल्याने सूज येणे, बद्धकोष्ठता होऊ शकते. यू के बायोबँकने चार लाखपेक्षा अधिक लोकांचा अभ्यास केला. कॅल्शियम सप्लिमेंट्सचे जर अनेक दिवसापर्यंत सेवन केले तर त्यांना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, तसेच मधुमेह रुग्णांचा मृत्यू होऊ शकतो, हे संशोधनातून समोर आले आहे. संशोधनात केलेल्या अभ्यासानुसार ज्या लोकांना कॅल्शियम सप्लिमेंट्स घेण्याची सवय आहे अशा लोकांमध्ये हृदयरोगाचा धोका असतो आणि त्यांना मृत्यूचा धोका हा साठ टक्के वाढू शकतो. तसेच ज्यांना मधुमेह नाही अशा लोकांना कोणताही धोका पोहोचत नाही, हे मात्र लक्षात घ्या. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Oral health management by Doctor Alka Khade हे माझं यूट्यूबवरती चॅनल आहे. जर तुम्हाला दातांबद्दल एखाद्या विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ पाहावे. Thank you. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.